शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन टप्पा क्रमांक तीन दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एक मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत महात्मा गांधी विद्यालय व डॉक्टर एम ए खान विद्यालय मंचर येथे गट शिक्षणाधिकारी जीवन कोकणे साहेब व राजश्री तिटकारे अधिव्याख्याता डायट पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सदर प्रशिक्षण इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना बंधनकारक आहे. आंबेगाव तालुक्यातील शिक्षक प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असून या प्रशिक्षणामध्ये चौतीस वर्षानंतर आलेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमता आधारित मूल्यांकन, प्रश्ननिर्मिती कौशल्य, विचारप्रवर्तक प्रश्ननिर्मिती, समग्र प्रगतीपत्रक संकल्पना, कार्यवाही स्वरूप या विषयांचे सखोल ज्ञान शिक्षकांना प्रशिक्षणात पाच दिवसांमध्ये देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून तुषार शिंदे, राहुल रहाटडे, संतोष शिंदे, महेश शिंदे, नवनाथ गाडेकर, पांडुरंग बुट्टे, जितेंद्र खोसे, योगेश देशमुख, आत्माराम जगदाळे, सूर्यकांत बालघरे हे काम पाहत आहेत.
शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण टप्पा क्रमांक तीन टू पॉईंट झिरो हे प्रशिक्षण दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून महात्मा गांधी विद्यालय मंचर, त्याचप्रमाणे डॉक्टर एम ए खान विद्यालय मंचर या ठिकाणी आयोजित केलं आहे. आंबेगाव तालुक्यातील हे तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. या प्रशिक्षणामध्ये उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, तुमचं सर्वांचं स्वागत. आमचे हे शिक्षक बंधू भगिनी या टप्प्यातून, या प्रशिक्षणातून काय घेऊन जाणार आहेत, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे का N E P twenty twenty जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चौतीस वर्षानंतर आलेलं आहे, त्या धोरणाची जी माहिती आहे ते घेऊन जाणार आहेत. त्याचप्रमाणे क्षमता आधारित जे मूल्यांकन आहे, मुलांमध्ये क्षमता निर्माण करायच्या, त्या क्षमता निर्माण करण्यासाठी अध्ययन निष्पत्ती राबवायच्या आणि अध्ययन निष्पत्ती राबवून त्याच्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या कृती घेऊन त्या मुलांमध्ये क्षमता निर्धारित करायच्या आणि त्या क्षमतांच्या वर्णनात्मक नोंदी करणं हे या ठिकाणी अपेक्षित आहेत. हे आमचे शिक्षक बांधव घेऊन जातील आणि शाळेवर गेल्यानंतर ही नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे, न्यू एन ई पी, ही ला त्या ठिकाणी राबवतील. ही एन ई पीचं धोरण राबवत असताना त्याच्यामध्ये एस सी एफ आहे, एन सी एफ आहे, राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार बावीस तेवीस चोवीस, त्याचप्रमाणे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, त्याचप्रमाणे परख ही संस्था आहे जी त्या ठिकाणी मूल्यांकनाचं काम करते. नॅशनल असेसमेंट सेंटर, राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र ही दिल्लीची संस्था, त्यांच्यामार्फत हे सर्व नियोजन चालू असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या एस सी आर टी आणि एन सी आर टीने त्या ठिकाणी परख ही संस्था स्थापन करून परखच्या मार्फत एच पी सी म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, मुलांचं समग्र प्रगतीपत्रक या ठिकाणी केलेलं आहे. आमचे हे शिक्षक बांधव निश्चितच या ठिकाणी समग्र प्रगती ब- पत्रक कसं भरायचं, मुलांचा प्रोग्रेस कसा लिहायचा, मुलांच्या नोंदी कशा करायच्या, मुलांमध्ये एखादी क्षमता विकसित करत असताना त्याची जाणीव जागृतीमध्ये आहे की तो तो संवेदनशीलतेमध्ये आहे की तो.
सर्जनशीलतेमध्ये आहे, त्याचा स्तर पाहायचा असेल तर तो प्रवाहात आहे का, तो पर्वतावर आहे का, तो आकाशावर आहे, यासुद्धा नोंदी या ठिकाणी आमचे शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी समजलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी शाळेचं मूल्यांकन करत असताना त्या ठिकाणी शाळेचं स्वयं मूल्यांकन आणि शाळेचं बाह्य मूल्यांकन करायचं आहे आणि ते सुद्धा स्कॉपच्या मार्फत या ठिकाणी आमचे शिक्षक बांधव निश्चितच करतील. त्याच्यामध्ये अभ्यासक्रमाची जी क्षेत्र आहेत ती सहा क्षेत्र सांगितलेली आहेत. अभ्यासक्रमाची उपक्षेत्र आहेत ती एकोणसाठ उपक्षेत्र आहेत आणि त्याच्यामध्ये जी मानकं आहेत ती एकशे एकोणतीस एकशे अठ्ठावीस मानकं आहेत. त्या एकशे अठ्ठावीस मानकांचं गुणदान आपल्याला त्या ठिकाणी करायचे. प्रत्येक मानकाला चार गुण आहेत आणि अशा पद्धतीने निश्चितच आमचे शिक्षक बांधव भौतिक सुविधा असतील किंवा मुलांचा बौद्धिक विकास असेल, त्याचप्रमाणे शाळेचं मूल्यांकन असेल, हे निश्चितच चांगल्या पद्धतीने करतील. आणि या प्रशिक्षण प्रशिक्षणानंतर येणारं जे एन ई पी धोरण आहे, जेव्हा सरकार राबवेल तेव्हा निश्चितच आमचे शिक्षक बांधव त्या ठिकाणी सर्व मुलांमध्ये त्याचप्रमाणे शाळेमध्ये ते राबवतील आणि देशाचे भविष्य उज्ज्वल करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आले ना सगळे? स्कॉपच्या संदर्भात आपण बरीच सारी माहिती घेतली. स्कॉप नेमकं काय आहे, कशासाठी आहे, त्याचे उद्देश काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या शाळा गुणवत्ता मूल्यांकन आराखड्याच्या संदर्भातल्या समजून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुढच्या तासिकेमध्ये आपल्याला ह्या मूल्यांकन आराखड्यातली जी क्षेत्र आहेत वेगवेगळी, त्याचे उपक्षेत्र आहेत आणि ज्या निकषांनुसार आपल्याला शाळांचं मूल्यांकन करायचं आहे त्या निकषांसंदर्भातली माहिती आपल्याला घ्यायची आहे. <clears throat> एकूण सहा उपक्षेत्र आपण मागाशी पाहिली, त्यातलं अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन हे जे पहिलं क्षेत्र होतं हे सगळ्यात जास्त वेटेज किंवा ज्याला सगळ्यात जास्त गुणांकन दिलेलं आहे, त्याला ज्याला सगळ्यात जास्त भारांश दिलेला आहे, त्या संदर्भात आपण जास्तीत जास्त माहिती या तासिकेत घेऊ. या तासिकेतून आप
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.